मी प्रेरणा बोरगे, आवाज महाराष्ट्रामध्ये आपले हार्दिक स्वागत. पाहुयात आजच्या ठळक बातम्या. मुरबाड पोलीस ठाण्यात नव्याने नियुक्त झालेल्या उपविभागीय पोलीस अधिकारी अनिल लाड यांच्या हस्ते आज मुरबाड तालुक्यातील पोलीस पाटलांच्या उत्कृष्ट सेवेबाबत प्रशस्तीपत्र देऊन सन्मान केला. मुरबाड पोलीस ठाण्यात सर्व पोलीस पाटलांची महत्त्वाची सभा घेऊन त्यांना काही मार्गदर्शन सूचना या प्रसंगी उपविभागीय अधिकारी अनिल लाड व वरिष्ठ पोलीस निरीक्षक संदीप गीते यांनी केल्या.
पोलीस खात्यातर्फे प्रशस्तीपत्र देऊन असंच गौरवण्यात येणार आहे. धन्यवाद सर, धन्यवाद पाटील. मोतीराम रामचंद्र कडव.
पोलीस पाटील चांगली कामगिरी करणारे आपण त्यामध्ये सिलेक्ट करू आणि त्यांना पण आपण प्रशस्ती पत्रक देऊन त्यांचा गौरव करू. आपला हा जो नशामुक्ती अभियान, जनजागृती अभियान जसं आम्ही शाळे शाळेत राबवतो तसं पण पोलीस पाटील आपापल्या गावागावामध्ये नशामुक्ती अभियानाबाबत आपण जनजागृती करावी, विशेष करून तरुण मुलांमध्ये आणि ज्यामध्ये आपल्याला काही म्हणजे नशेच्या आहारी गेले असतील तर त्यांना नशामुक्त केंद्रापर्यंत पोहोचवणे, तसेच जर आपल्या हद्दीमध्ये कुठले तुम्हाला वाटत असेल की कुठं विक्री होत आहे ड्रग्ज, गांजा वगैरे किंवा मग इतर जे व्यसनाचे आहेत, विशेष करून ज्या शाळा आहेत शाळेच्या अवतीभोवती शंभर मीटर परिसरात ज्या पानटपऱ्या आहेत तर त्यांना तंबाखूजन्य पदार्थ विक्रीसाठी बंदी आहे आणि त्याकरता आम्ही कोपटा अंतर्गत कारवाई करतो. आणि विशेष म्हणजे आता जे नवीन अभियान आहे त्यामध्ये आपण त्या टपऱ्या पण समूळ नष्ट करायच्या आहेत, त्याबाबत आम्ही सी ओ साहेबांशी पण बोललेलो आहे आणि प्रत्येक ग्रामपंचायतीच्या पण आम्ही संपर्कात आहोत. तर पोलीस पाटलांनी विशेष करून ज्यांच्या हद्दीमध्ये शाळा आहेत आणि शाळेच्या अवतीभोवती असे कुठल्या टपऱ्या वगैरे आहेत तर त्यांनी माहिती आम्हाला ग्रुपवर द्या, प्रत्यक्ष द्या, व्हॉट्सअपवर द्या आणि ते त्यावर आपण ती कारवाई करून त्यांचं समूळ त्या त्या टपऱ्या नष्ट करायच्या आहेत आणि उरलेले जे अवैध जे विक्री होत असेल कुठं तर त्याच्यावर कारवाई करायची आहे. आणि हा जो अभियान आहे हे फक्त आपल्या जनजागृतीच नव्हे तर आपण त्यामध्ये समोर उच्चाटन आपल्याला आपल्या माध्यमातून सगळे नागरिक, पत्रकार, लोकप्रतिनिधी आणि शालेय जे कॉलेजचे विद्यार्थी हे सगळे आणि आपले पोलीस सगळे मिळून आपल्याला हे टीमवर्कद्वारे आपल्याला हे पुढे न्यायचं आहे. तर या कार्यक्रमाकरता आपण जो आम्ही काल एका शॉर्ट नोटीसवर एवढे पोलीस पाटील जमले आणि ही रॅली चांगल्या प्रकारे यशस्वी केली त्याबद्दल मी सर्व पोलीस पाटील यांचे मनपूर्वक धन्यवाद देतो. सर्व आपले जे पत्रकार बंधू आहेत त्यांनी आम्हाला या जनजागृती रॅलीकरिता जे सहकार्य केले आणि त्यामध्ये आपल्या मीडियाच्या मार्फत पण जी आता आपण जनजागृती आपण इथे प्रसारमाध्यमाद्वारे आपण जे करणार आहे त्याबद्दल आपण जेव्हा पाऊस सुरू झाला तर पावसाचा फायदा किंवा लाईट बंद असताना वाढले होते, तर त्यावेळेस आपण आमचे पोलीस दलासोबतच ग्राम सुरक्षा रक्षक दल आणि पोलीस पाटील अशी सगळ्यांची सर आपण नाकाबंदी, रात्रगस्त अशी ड्युटी लावली होती. त्यामध्ये बऱ्याच पोलीस पाटलांनी काही कुठलंही म्हणजे कारण न दाखवता त्यामध्ये सहभाग नोंदवला आणि चांगली ड्युटी केली. त्यामध्ये बऱ्यापैकी तेव्हापासून आपल्या इथे चोऱ्यांना आळा बसला, प्रतिबंध झाला आणि सुदैवानं सदर ज्या घटना घडत होत्या ती एक जवळपास पूर्ण महाराष्ट्रातच सक्रिय असलेली एक टोळी होती. तर ती आपण त्यांच्या पाठी होतोच, परंतु रायगड हद्दीमध्ये त्यांचं वास्तव्य असल्यामुळे रायगड पोलिसांनी त्यांना पकडलेलं आहे आणि ते आपण आता आपले पण गुन्हे आपण त्यांना माहिती देऊन ते उघड करून घेतलेले आहेत. तर आता आपला तो एक आपला ताण कमी झालेला आहे. परंतु त्या दरम्यान जे लो लोकांमध्ये, नागरिकांमध्ये जे जे आपल्याला वातावरण, आपल्याला जे भीतीचं वातावरण होतं, तर त्यांना कॉन्फिडन्स देण्याकरिता जे आपण सातत्याने रात्रंदिवस आपण फिरत होतो गावागावामध्ये, तर त्यामुळे जो प्रतिबंध झाला आणि त्याकरता जी आपली मदत झाली त्याचा एक थोडंसं आमच्या पोलीस दलातर्फे पोलीस पाटलांना एक प्रमाणपत्र देऊन आमची गौरव कर गौरवान्वित करणार आहोत. तर मी माननीय डी वाय एस पी सरांना विनंती करतो की आम्ही जे सिलेक्ट केलेले पोलीस पाटील आहेत तर त्यांना प्रमाणपत्र देऊन त्यांचा गौरव करावा. धन्यवाद. गणेश महेंद्र धनगर, पोलीस पाटील, भालानी.
छोटेखानी कार्यक्रम आपण प्रशस्तीपत्राचा कार्यक्रम सुद्धा या ठिकाणी आपण करणार आहोत. ज्यांनी पोलीस खात्याला वेळोवेळी मोलाचे सहकार्य केलेले आहे, मदत केलेली आहे.
नाही, गांजा सुद्धा नाही तर बाकी काय विषयच नाही. जर कुठं काय असं असेल, करत असेल, आपल्याकडे हायवे आहे, हायवेवर या घटना थोडंसं चालतं, त्यामुळे या बाबतीत थोडं माहिती असेल तरी तुम्ही आम्हाला सांगा, बाकी मला खात्री करायची गरज नाही, आमचं आम्ही ती खात्री करू. ठीक आहे. आणि तुम्ही या सगळ्या अंमली पदार्थ विरोधी रॅलीला या ठिकाणी उपस्थित राहिला याबद्दल मी आणि अगदी यशस्वी कार्यक्रम राबवला याबद्दल पहिल्यांदा मी पी I Murbad यांचं विशेषतः अभिनंदन करतो. आणि तुम्ही या सगळे स्पॉटला रश व्हा आणि प्राथमिक माहिती द्या, तुमच्याकडून प्राथमिक माहितीची इन्फॉर्मेशनची अपेक्षा आहे फक्त. आणि काय असेल तर तुम्ही ताबडतोब पी आयशी, तुमच्या बीट अंमलदारशी, बीट अधिकाऱ्याशी संपर्कात राहा, त्यांच्याकडून माहिती आमच्यापर्यंत आपोआपच येत असते. त्यामुळे फक्त आपल्याकडून तेवढीच अपेक्षा आहे की माहिती म्हणजे जेणेकरून त्या विक्टीमला पोलीसची जी काय मदत आहे, कायद्याची मदत आहे, तुम्ही आमचे फर्स्ट रिस्पॉन्डंट आहात, आमचे त्या गावातले डोळे कान तुम्ही आहात. तुम्ही जेवढ्या लवकर कळाल तेवढ्या लवकर आपण त्यांना मदत करू शकतो. काही कायदेशीर कारवाईची जी काही हे आहे ते आपण त्यावेळी करू शकतो. त्यामुळं खऱ्या अर्थानं पोलीस तुम्ही आहात, म्हणजे त्या गावातला पोलीस असा एवढे लोक नाही आहेत आपल्याकडे, म्हणून तर पोलीस पाटील पद आहे.
तुम्हाला महसूलकडून पण विचारणा होते, आम्ही पण विचारत असतो, परंतु तुमचं महत्त्व गावातलं त्या खूप आहे, म्हणजे त्यामुळं तुमच्या महत्त्वाप्रमाणे तुम्ही त्याला त्या सिरियसली बघा, बाकी काही नाही. तर सिरियसली फक्त आपला आपला जॉब जेवढा आहे तेवढंच अपेक्षित आहे, बाकी काही त्याच्याकडून तुम्हाला जास्त अपेक्षित नाही आहे. आता राजकीय घडामोडी चालू होतील, त्या बाबतीत संवेदनशील राहा. एवढं आपण तुम्ही न्यूट्रल आहात, तुम्ही कुठल्या पार्टीचे नाही आहात, तुम्ही न्यूट्रल आहात. तुमची एक आपलं एक चुकीचं प्रशासकीय म्हणून आपण एक चुकीची गोष्ट बोललो तर त्याचा तो व्हिडिओ आजकाल व्हिडिओ तयार होतात, त्यामुळे कुठल्याही चुकीच्या कॉमेंट्स बोलायच्या नाही, कमीत कमी बोलायचं हे धोरण ठेवायचं, समजून घ्यायचं, समोरच्याला समजून घ्यायचं, आपण जास्त बोलायचं नाही, समोरच्याला समजून घ्यायचं आणि मग ती कायदेशीर कारवाईसाठी जे काय प्रोसिडिंग आहे आपलं ते पुढचं करायचं. आपण वादग्रस्त विधान कुठंही करायचं नाही, कारण वादग्रस्त विधान केलं की आपण अडचणीत येतो. अशा घटना घडलेल्या आहेत, लोक तुम्हाला टार्गेट करायचा पण प्रयत्न करतात, हेही तुम्हाला माहिती आहे. गावातल्या राजकारणात तुम्ही माझ्यापेक्षा तयारीचे आहात, तुम्हाला सगळं माहिती आहे. त्यामुळं फक्त काळजी घेऊन बोलण्याच्या बाबतीत थोडं कंट्रोल ठेवा की कसल्या पर्यंत आपण अडचणीत येऊ नये एवढी काळजी घ्या. ठीक आहे, मी आता काय जास्त आपलं चर्चा करणार नाही आहे. आजचा प्रोग्रामला तुम्ही आला, पुन्हा एकदा अंमली पदार्थाबाबतीत अगदी शंभर टक्के झिरो टॉलरन्स ठेवा, झिरो टॉलरन्स ठेवा. कसलीही माहिती असू द्या, तुमचं कुठंही नाव येणार नाही याची माझी गॅरंटी. की तुम्ही कुठंही पुन्हा तुम्हाला कोणी माहिती दिली तर त्याचंही नाव येणार नाही, ही माझी आमची गॅरंटी. कुठेही नाव येणार नाही. अगदी कानात एका सिंगल सांगा, सिंगल फोन करून सांगा, तुमचं नाव कुठेही येणार. पण ते अंमली पदार्थ गावात कुणी गांजा विकत असेल.